तुम्हाला प्रश्न विचारेल, त्याचा आन्सर तुम्ही बरोबर दिलं तर तुम्ही गेममध्ये पार्टिसिपेट होणार. त्याच्या पहिले एक प्रश्न विचारतो, त्याचा आन्सर तुम्ही बरोबर दिलं तर तुम्हाला गिफ्ट आहे. ठीक आहे. सो प्रश्न असा आहे का अशी कुठली गोष्ट आहे जी गोष्ट बाई नवऱ्याला लग्नानंतर देत नाही? अशी कुठली गोष्ट आहे जी गोष्ट बाई नवऱ्याला लग्नानंतर देत नाही, बोलू देत नाही? अरे क्या बात आहे. कुठे यांचे सर कुठे? बोलू देत नाही तुम्हाला? अच्छा, अशी कुठली गोष्ट आहे जी गोष्ट बाई नवऱ्याला लग्नानंतर देत नाही? ते बोलतात बोलू देत नाही. तुम्हाला बोलू देत नाही. अच्छा, बोलू देत नाही is not answer. नाही नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही पण नाही बोलू देत. ते लगेच बोलता, बरोबरच आहे ना. प्रश्न विचारतो आता, त्याचा आन्सर तुम्ही दिलं तर तुम्ही गेममध्ये पार्टिसिपेट होणार. ठीक आहे. सो सगळ्यात पहिले मॅडम, तुमचं नाव काय? Aarti is right answer. आ जाओ. हा, बरोबर उत्तर. आरतीचं नाव ना? हां. अच्छा, आता मला सांगा, इथे तुम्हाला असं कोण वाटतं जे तुम्हाला गेममध्ये कॉम्पिटिशन देऊ शकतो?
नाही, मला कॉम्पिटिशन कोण नाही.
अरे चले, असं कोण आहे जे तुम्हाला गेममध्ये कॉम्पिटिशन नाही देऊ शकत? एकच नाव घ्यायचं.
दीपिका.
आ जाओ. व्हेरी गुड. तुम्हाला अंडर एस्टिमेट करतात आहे. You have to prove it. अच्छा, आता सिम्पल आहे. दोन्ही मॅडमसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता सिम्पल आहे, तुम्हाला तुमची टीम बनवायची, तुम्हाला तुमची टीम बनवायची. तुमच्या टीममध्ये, okay, including you, three female four male. तुम्हाला पण थ्री फिमेल फोर मेल, म्हणजे तुम्हाला टू फिमेल आणि फोर मेल घेऊन यायचे. तुम्हाला टू फिमेल आणि फोर मेल घेऊन यायचे. जायचं आणि आपले छोटे मुलं, गो कम ऑन स्टार्ट लवकर. मध्ये अजून वन मेल, वन अजून कुठे?
इकडे या तुम्ही. हा, किती तुमच्या टीममध्ये? Two male, two female, four male, four four four, five झाले, फाय झाले. हां, एक एक एक, हां हां चालेल, इकडे बसा तुम्ही, इकडे बसा. हां ठीक आहे, डन. चलो, we will have one snap first. जवळ जवळ आहे, थोडं जवळ आहे बाकी थोडं. अच्छा, हां, आता थोडं इकडे लक्ष द्या, ठीक आहे. थोडं तुम्ही जवळ आहे इकडून, बस. अच्छा, सिम्पल. आता नीट game. One two three four five six seven, one two three four five six seven. Okay, नीट ऐका मी काय सांगतोय, गेमचे रूल काय सांगतोय. हां, मारामारी नाही करायची, नाही मारामारी नाही ऐका, मारामारी करायची पण डोक्याने मारामारी करायची, ठीक आहे. हां, गेम सिम्पल आहे. गेमचं नाव आहे काउंटिंग the count, ठीक आहे. गेम असं आहे, इकडून काउंटिंग स्टार्ट होईल, इकडे एंड होईल, तिकडून काउंटिंग स्टार्ट होईल, इकडे एंड होईल, ठीक आहे. आता रूल सांगतो कसे आहे ते. इकडून समजा मराठीमध्ये स्टार्ट झालं, so it goes like Marathi English Marathi English Marathi English Marathi English Marathi English Marathi English Marathi English, ठीक आहे. इंग्लिशमध्ये स्टार्ट झाली, so English Marathi English Marathi English. एक डेमो राऊंड घेऊया, so will not know how to play, ठीक आहे. चलो, मराठीमध्ये स्टार्ट करायचं आहे. नंबर सहा,
सात,
एट, नाईन, नऊ,
टेन,
अकरा, ट्वेल्व, तेरा, थर्टीन, फोर्टीन, सिक्स्टीन,
सोळा, सेव्हन्टीन, सेवन, एट, एटीन, अठरा, नाईन्टीन, वीस. समजलं? थोडं जवळ आहे, ठीक आहे. अच्छा चलो, दोन्ही टीमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अच्छा, ज्या टीमचे सगळ्यात पहिले पाच फाऊल होईल ती टीम हारेल. Nobody is going to eliminate, कोणी प्लेअर एलिमिनेट होणार नाही. पाच फाऊल टीम हारेल, ठीक आहे. चलो, this is last game before cake cutting ceremony, so जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, ठीक आहे. चलो स्टार्ट करूया. डन. इंग्लिशमध्ये स्टार्ट करायचं. नंबर झिरो,
वन, दोन, थ्री, चार,
फाय,
वन फाऊल. सो एक फाऊल झाले, एक पॉईंट या टीमला भेटतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कमॉन. हां, लक्ष ठेवायचं, तुम्हाला ह्यांच्यावर लक्ष ठेवायचं, तुम्हाला ह्यांच्यावर लक्ष ठेवायचं, पॉईंट आउट करायचं. हां चलो, मराठीमध्ये स्टार्ट करायचं. नंबर अकरा,
बारा, थर्टीन,
One foul, one all, one One all. हां, थांबायचं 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 सर. ठीक आहे, वन ऑल. इंग्लिशमध्ये स्टार्ट करायचं नंबर आठ.
Nine, ten,
to to one. हां, मराठीमध्ये स्टार्ट करायचं नंबर झिरो.
एक, टू,
थ्री. काय झालं? कुठे तुम्ही? तुम्ही त्यांच्याकडे बघू नका, त्यांना घाबरू नका. हां, two all two all two all. ए, इथपर्यंत येऊ दे, ह्यांना पण खेळायचं गेम. हां, नाही सर, इकडून चालू, <laughs> इकडून चालू नाही, जाणार कुठे? Okay, so to all. इंग्लिशमध्ये स्टार्ट करायचं नंबर तीन.
फोर, पाच, सिक्स, सात,
एट, नऊ, टेन, अकरा, ट्वेल्व, तेरा,
फोर्टीन, सिक्स्टीन, सतरा,
पंधरा. अकरा बाद एकदा जोर नका लावायला. मध्ये बोलू नका. समजा त्यांना नंबर कळला नाही, ज्या टीमचे प्लेअरमध्ये बोलले त्यांना फाऊल दिली. हां, चलो, मराठीमध्ये स्टार्ट करायचं नंबर नऊ.
दहा, इलेवन, बारा, थर्टीन,
चौदा, सोळा, सेवन्टीन, अठरा, नाईन्टीन,
वीस,
ट्वेंटी वन.
बावीस, ट्वेंटी थ्री,
हां, आता अ ई आ फाऊल होईल. हा, पहिले डायरेक्ट नंबरच बोलायचा. हां, चलो, टेन्शन नाही, मस्त आहे, व्हेरी गुड. हां, पाठांतर करून आलाय घरून. <laughs> चलो, इंग्लिशमध्ये स्टार्ट करायचं आहे नंबर झिरो.
वन, दोन, थ्री, चार,
फाय, सहा, सेवन, आठ,
इलेवन,
फाऊल. थ्री. थांबायचं थांबायचं, जायचं नाही, कुठे चाललंय? थ्री. नाही, बाहेर नाही काढायचं. थ्री टू. ठीक आहे, मराठीमध्ये स्टार्ट करायचं नंबर एकवीस.
बावीस, ट्वेंटी थ्री, चोवीस,
चार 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 फोर टू. मराठीमध्ये स्टार्ट करायचं नंबर एकतीस.
थर्टी टू,
व्हेरी गुड. चलो, तीन चार, त्यांचे तीन फाऊल, तुमचे चार फाऊल. ठीक आहे, इंग्लिशमध्ये स्टार्ट करायचं नंबर थ्री.
फोर, पाच, सिक्स, सात,
एट, नऊ, टेन, अकरा, Ten, thirteen.
अकरा नंतर थर्टीन बोलली ती.
हा, थर्टीन नंतर हिने पंधरा, चौदा कुठे गेले? यांना यांना स्टार्टर दिला का नाही? फोर फोर नाही फोर फोर. अच्छा, फोर ऑल. आता शेवटचा फाऊल ज्यांचा होईल ती टीम हारेल. ठीक आहे. हां, ठीक आहे. हां, मराठीमध्ये स्टार्ट करायचं आहे. नंबर सतरा.
अठरा. नाईन्टीन.
सो ही टीम जिंकली आहे. जोरदार टाळ्या या टीमसाठी झाल्या पाहिजे. अच्छा, ह्या टीममध्ये ह्या टीममध्ये मम्मी पप्पा आहे म्हणून तुम्हाला गिफ्ट आहे. या टीमकडून तुम्हाला भेटते सिक्स डे सेवन नाईटची मनाली ट्रिप. ओके, चलो, thank you very much. Now this is time to
Nine, five, four, three, two, one. Happy birthday Urvi. Happy birthday, birthday to you. Urvi. ये.
पूर्ण परिवारा.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, dear Urvi.
Happy birthday to you. अरे अरे अरे.
हे नको सर.
बघू त्यांचा व्हिडिओ काढायचा.
तू बोलली ना केक खाणार आहे. हा, मग हे काय चमचा नाही आता, आता हा कर. तू काय मला बरोबर.
उर्वीचं बड्डे सेलिब्रेशन आम्ही आदल्या दिव दिवशी ठेवलं होतं, कारण संडे होता म्हणून. आणि त्यामुळे मग रात्री बारा झालेच होते सगळ्यांना तिथे कार्यक्रम होता होता. मग बारा वाजता परत एक कट केक क केक कट केला.
तुम्ही खाल्ला.
त्यानंतर सगळं फंक्शन वगैरे झालं मस्त आणि घरी आलो. घरी आल्यानंतर पहिली urviची तयारी होती की बट सगळे गिफ्ट ओपन करायचे आहेत तिला. काय इथूनच कळतं ना काय काय नाही ॲक्टिव्हिटी काहीतरी आर्ट आहे.
आरतीन ते आता हायवेला लागतं.
ते बरोबर दहाचे पूर्ण दिले.
ये आपल्या आशू आत्याचं आहे, माऊ पिऊ दीदीचं
बॅग.
बॅग आहे. ये आवंशीचं आहे,
किचन सेट, किचन सेट खोले.
आवंशी दीदीचं आहे ना.
हे नाही खो- माझ्याकडे तसं पण किचन, माझ्याकडे कसं तर पण किचन सेट नाहीये ना.
किचन आहे, किचन सेट. थांब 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 इकडे.
ट्रॉली किचन सेट, इथं बघ ट्रॉली किचन सेट.
हा ना डॉल आहे वाटतं.
I I I I एवढी मोठी डॉल अमितने घेतली.
बाबो नाही सा सोनवणे, आदो सोनवणे. बघू.
दाखव.
वाव
पण मस्त आहे डॉल, मला खूप आवडली.
मस्त आहे ग.
मला
हे कुठे माझा फोन ग?
मला का माहित
इकडे तुमचा फोन नाही माहित मला.
झाला केला कोणतं वाटुलं.
हा केलं फोनचं वाटोळं.
तू काय बड्डे पाच वर्ष झाले हा वाढ बसायला.
वाढवा बोलायला लागली का?
ओय ओय ओय,
हे कोणाचं? आशा टीचर.
अशा ठिकाणी मला काय दिलंय? तू संची बुक दिली काय? ड्रॉइंग
आशा टीचरने ट्युशनची ट्युशनची बुक दिली का काय?
टीचर काय ट्युशन घाबरत ना ट्युशन.
माहिती परी दीदी
हे हे खोल. हे सारिकाच आहे.
मस्त आहे हा तुझ्या तिथे.
हे खोल. पोचले का नाही? वाव ड्रेस मोठा आणला वाटतं का छोटा आहे? येईल वाटतं.
वाव, डिझाईन खूप छान आहे. Bye, thank you.
आव्याचंच आहे ना?
हा ना.
इकडून असे येणाऱ्या आणि त्या इंदोरला वगैरे जाणाऱ्या, मग त्या इकडून कोपरवरून असे जातात, मग त्याने ते वसईला उतरले तिथून डायरेक्ट, म्हणून ते लवकर गेले.
कसं खोलता?
टायटनचं आहे काय?
हा,
काय
कसं खोलता?
टायटनचं दाखव इकडे.
म्हणजे काय दे?
घड्याळ
हा.
दाखव.
पण टाइम मला तू शिकवायला पाहिजे.
<laughs> आता टाइम शिकवायला लागेल तुला.
मला आता नाही येत. आता मला नाही येत ना.
हां, तर ठेव त्याच्यात,
अरे मग तू मोठी थोडी होणार ना, मग तुला समजणार टाइम.
मग येणार तुला.
धर हे खोल, कोणाचं आहे पाय.
दाखव इकडे बघू.
मस्त आहे का घड्याळ?
हे अमित काकाचं त्यांचं.
का बॅग आहे?
अमित काकांनी अजून एक दिलं ना
हा, ते काय ते एक आणि हे एक आहे.
स्टडी टेबल काय?
याच्यात पण बॅग आहे ग.
आणि अजून एक कोणी आणलं मग?
अजून एक कोणी आणलं तर पाहायला लागेल असेल तर.
हा, बॅग आहे याच्यात.
कुठून खोलता?
बाबो, अमित काका
कोणी येलं? मेला.
नेल आर्ट करायचं.
ओय, नेल्स
हा,
झालं
नेल्स लावायचे मला.
ते घे, ते घे. ते कोणाचं आहे बघू.
ही बॅग
हे विराटचं आहे.
विराट
बॅग आहे.
बॅग वाटतं.
विराट विराट कोहली.
प्रतीक्षा नाही, प्रतीक्षाचं नाही दिसलं का?
प्रतीक्षाचं काय?
हा, प्रतीक्षाचा आहे तो स्टडी टेबल बहुतेक एक.
अच्छा,
धर ये ये घे.
थांब थांब ना.
आणि ते खोलती कशाला?
विराट, हे बघ, विराट नाही, विराट
बॅग आहे.
विराट
कोहलीनी दिलंय. विराट कोहलीनी, विराट कोहलीनी दिलंय.
विराट कोहली.
ये.
काढ ना ते क्लिप पण ते काय काय.
तो मम्माला सुई अटकल आहे.
अच्छा, हे सगळं टाकलं तुम्ही. आहा, मस्त आहे ग क्लिप बीप. वा, मस्त आहे.
झालं.
ह्याच्यात बघू दे तर.
बेल्ट आहे ते बॅगचा, बॅगचा बेल्ट आहे त्याच्यातच राहू दे.
बघ तर अजून
नाही अजून धर,
हे एवढं दिलंय.
ठेव त्याच्यातच हे पण.
हे कोण दिलं?
परीच्या आजीने.
नाहीये
हां,
हळू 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 काढ.
बाकी नाहीये.
हे जयेशचं आहे का प्रतीक्षाचं आहे?
पण ते असं खोलेल.
हा,
अमित काका.
इथं बॉटल बिटल ठेव.
संपले का गिफ्ट?
संपलं. अमित काका ते.
भरवा याला एकदा.
सो फायनली urviचा बड्डे वगैरे झाला आहे आणि सगळे छान मस्त बड्डे झाला. सगळे आले होते, फक्त काही लोकच दोन तीन म्हणजे फॅमिली नव्हते त्याच्यात. माझे छोटे मा मोठे मामा नव्हते, सुशांतचे छोटे मामा नव्हते, त्यांची फॅमिली नव्हती, then Jayu वगैरे नव्हते. बाकी सगळे ऑलमोस्ट जेवढ्यांना सांगितलं होतं ते सगळे आले होते आणि खरंच खूप छान झाला बड्डे, मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितला की नाही तेही सांगा. खूप कॉमेडी आणि खूप छान छान गेम्स आलेत, हसलोत खूप सारं आणि मस्त गेम वगैरे झाला. आणि मला बरेच कमेंट आलेल्या आहेत ड्रेसबद्दल, व्हॉट्स व्हॉट्सअपला पण आल्यात आणि इंस्टाग्रामवर पण मला दोन तीन कमेंट आल्या की ड्रेस कुठे घेतला होता आणि काय ते. तर मी त्या शॉपचं जर माझ्याकडे ॲड्रेस असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. इथे कल्याणलाच तो ड्रेस घेतला आहे, कल्याण वेस्टला शॉप आहे आपल्या शिवाजी चौकामध्ये. सो I think भावना म्हणून नाव आहे त्या शॉपचं, तिथे आहे ते. आणि मदर डॉटर कॉम्बो खूप छान छान होते आणि बऱ्याच जणींनी मला कमेंट केले आणि छान ड्रेसेस आहेत असं म्हणून विचारलं. सो कुठे घेतला आहे काय तेही मला कमेंट केल्या होत्या. सो म्हटले चला या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगूया. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.